ताई नमस्कार. काय म्हणते पाऊस?
पाऊस भरपूर चाललाय यंदा.
भाताची आवणी झाली का?
हो, आवणी झाली सगळी.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
बेनके साहेब.
आता परत आमदार कोण पाहिजे?
आता तसं म्हणजे म्हणजे आता आम्ही इथले नाही.
कुठले?
आम्ही ओतूरचे आहेत, पानसरवाडीचे.
तालुक्यातलेच आहे ना?
हो, तालुक्यातलेच आहेत.
मग आता मोहीत ढमाले, अंकुश आंबले, तुषार थोरात, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, कोण कामाचा माणूस?
मी असं नाही सांगता येणार आता आपल्याला, एवढं बारकायला काय माहिती नसतं, काय नाही उगाच काय.
विद्यमान आमदार बेनकेंचं काम कसं आहे?
बरं आहे.
बरं आहे म्हणजे नाराज आहे?
<laughs> तसं काय नाही, आता आपल्याला काही एवढं काय माहित नसतं बारीक सारीक गोष्टी.
मोहीत ढमाले?
हो, मोहीत ढमाले चांगले माणूस.
काय निवडून येतील का?
उभे राहिले, तिकीट भेटलं तरी ते.
तुषार थोरात?
ते माहीतच नाहीत.
संभाजी तांबे?
चांगले आहेत, ओतूरचेच आहेत.
ते पण चांगले.
हो.
शरद लेंडे?
नाही माहीत.
माऊली खंडागळे?
ते पण नाही माहीत.
माहिती कोण कोण आहे मग? कुठली कुठली नावं माहिती आहेत?
आता माहिती हो, शेरकर माहिती आहे आणि मोहीत ढमाले, दुसरं नाही.
सत्यशील शेरकर माहिती का? अतुल बेनके?
बेनके आता म्हणजे फक्त ऐकूनच असं.
माजी आमदार सोनवणे?
सोनवणे पण चांगले, त्यांनी पण चांगले काम.
आशाताई बुचके?
हो, बुचके ताई पण चांगलेच आहेत.
ताई, तुमचं काय नाव?
मी गीता नारायण गुले.
इकडे कुठे आले?
आम्ही इथे दुकान आहे आमचं किराणा मालाचं.
एवढे लांब?
हो, आम्ही म्हणजे असंच इथं मी आता सहज फिरायला आले मोरीवरती.
जाऊन येऊन करता?
नाही, इथं आमचं हे बांधून आहे आम्ही शेत.
राहायलाच इकडे?
हो, राहायलाच इकडे.
म्हणते मग ओतूरचे?
मग शेट रोज अपडाऊन करतात, शेती सगळी तिकडे आहे ना, मग ते येऊन जाऊन रोज शेती पण बघतात, गाडीत आमची.
ठीक आहे ताई, thank you.
हो.